म्हणलं तर खऱ्या अर्थाने आपल्या परिसराचं भूषण वारकरी संप्रदायामध्ये आणि त्याचप्रमाणे बँकिंग क्षेत्रामध्ये ज्यांनी आपला नावलौकिक कमावला असे ढेपे साहेब यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहे. आणि त्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राचं वारकरी अध्यात्म खऱ्या अर्थाने वाढीला लागल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. या ठिकाणी मला एक सांगायचं, त्यांनी आयुष्यभर जिल्हा बँकेमध्ये सर्व्हिस केली. ती जिल्हा बँक या नगर जिल्ह्यामध्ये जी नावारूपाला आली ती कोपरगावमुळे आली. मग कैलासवासी शंकररावजी कोल्हे साहेब असतील, शंकररावजी काळे साहेब असतील, केबी रोमारे असतील आणि त्याचप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यातील नेते मंडळी या ठिकाणी थोरात साहेब असतील, विखे साहेब असतील, भारतरावजी घुले साहेब असतील, शेळके पाटील असतील, कर्डिले असतील, हे सर्वांनी जिल्हा बँक राजकारणाविरहित चालवली आणि म्हणून आपली जिल्हा बँक आशिया खंडात सहकारामध्ये नंबर एकची बँक आहे. मला हे सर्व का सांगायचं, जी जिल्हा बँकच्या पद्धतीने चालली पाहिजे, या जिल्ह्याच्या सर्व नेते मंडळीचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने अपेक्षा होती, तशा प्रकारची जिल्हा बँक चालवण्याचं काम, शाखा चालवण्याचं काम आमच्या ढेपे साहेबांनी केलं. बँकेमध्ये कधी राजकारण केलं नाही. जो माणूस येईल तो आपला कस्टमर येईल, त्याची या ठिकाणी प्रामाणिक सेवा करायची. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं आजच्या सर्व्हिसच्या काळामध्ये अनेक ठिकाणी राजकारण केलं जातं, पण आमच्या ढेपे साहेबांनी जिल्हा बँकेमध्ये काम करीत असताना त्या ठिकाणी चिंचोलीच्या आमच्या त्या ठिकाणी मित्रांनी सांगितलं कर्जमाफीबद्दल साहेबांनी कसं काम केलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने या जिल्ह्यातील नेते मंडळींना जशी जिल्हा बँक पाहिजे तशी जिल्हा बँक चालवण्याचं काम खऱ्या अर्थाने आमच्या ढेपे साहेबांनी केलं आणि त्यांचाच आदर्श आजपर्यंत जिल्हा बँकेमध्ये जर कोणी काम करत असेल तो आदर्श खऱ्या अर्थाने त्या ढेपे साहेबांचा त्यांनी घेतला पाहिजे. ढेपे साहेब, माझं असं म्हणणं आहे, जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांची एक कार्यशाळा, मी आपल्या जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक म्हणजे भैया विवेक भैया कोल्हे यांना सांगतो की या ठिकाणी कार्यशाळा लावा आणि तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा की जिल्हा बँक कशी चालवायची आणि जिल्हा बँक ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या किती हिताची आहे आणि त्यातून अडचणीतून आपण मार्ग कसा काढला पाहिजे हे ढेपे साहेब खऱ्या अर्थाने आपण शिकलं पाहिजे. ही सर्व मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व जिल्हा बँकेतील कर्मचाऱ्यांना या ठिकाणी करायचं आहे आणि खऱ्या अर्थाने.
मांडून समाजाची दिशा त्या ठिकाणी बदलवण्याचं मोठं जबाबदारीचं काम हबप अरुण महाराज दिघे करतायत. त्यांना विनंती आहे आपलं निवेदन या ठिकाणी सादर करावं.
बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान प्रपद्यन्ते वासुदेव सहमिती सह महात्मा सुदुर्लभा. या गीतेच्या वचनाप्रमाणे खरं तर ढेपे साहेबांचा सहवास आणि त्यांची कृपा आमच्यासारख्या नवोदित परमार्थित लोकांवर झालेली आहे. हाच खूप मोठा आशीर्वाद आमच्यावरती आहे आणि इथून पुढे पूर्ण वेळ आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन आमच्यासारख्यांना मिळेल आणि त्यांची जी ज्ञानाची गंगा आहे, खरं तर साहेबांबद्दल खूप काही बोलावं वाटत होतं, पण आज मीच भावना विवश झालो साहेबांबद्दल बोलताना, कारण साहेबांचा स्वभाव, समाजाप्रती असलेलं प्रेम आणि अजात शत्रू असं व्यक्तिमत्व साहेब पुन्हा या भागामध्ये होणार नाही. आणि खरं तर याकरता भगवंतानं तुम्हाला उदंड आयुष्य आरोग्य द्यावं, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, हीच माऊलीचरणी हनुमंतराय चरणी.
असे साहेब आम्हाला लाभले. चिंचोलीगाव असेल, तळेगाव असेल, या ठिकाणी त्यांनी अतिशय चांगली सेवा केली. साहेबांना एवढीच विनंती आहे, आता तुम्ही सेवेतून मुक्त झाले पण जबाबदारी वाढली, आमच्यासारखे अडाणी गोळे थोडे चाकरीवर आणा, याच्यासाठी तुम्हाला उदंड असं आयुष्य लाभावं.
आम्ही पूर्ण वेळ घरीच असतो आणि ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस रिटायरमेंट झाल्यावर काय करायचं, कुठं फिरायला जायचं, काय काम करायचं असं नियोजन असतं. मी साहेबांना सांगितलं की तुम्ही अजून काही दिवस बँकेचं काम करा, पण ते म्हणे मी इथून पुढे आध्यात्मिक क्षेत्रामध्येच काम करणार आहे आणि त्यांचं काम आध्यात्मिक क्षेत्रामध्ये इथून पुढे असं होत राहो मी अशी भगवान चरणी प्रार्थना करतो आणि त्यांचे पंच्याहत्तरावी या ठिकाणी कीर्तन केसरी वावीकर महाराज यांच्याच हस्ते यावे अशी हनुमान चरणी प्रार्थना करतो.
पण ढेपे साहेबाबद्दल मी एक दोन तीन शब्द बोलणार आहे. माझे बंधू ढेपे साहेब यांची लीनता, नम्रता, स्वच्छता आणि प्रसन्नता या चार विभागात मी विभागणी करतो. अत्यंत लीन माणूस, अत्यंत नम्र माणूस, अत्यंत स्वच्छता स्वच्छता आणि नम्रता हे चार गुण त्यांच्यात आहेत. मी ज्या ज्या वेळेस कधी कधी माझी गाडी घेऊन रांजणगावला येत असेल, इथे टोल नाका होता पूर्वी, मी फक्त माझं ढेपे साहेब जायचं पुढे, कधी माझ्याकडून टोल घेतला नाही. किती क्रेडिट या माणसाचं.
ढेपे साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आम्हाला जवळजवळ वीस वर्षापासून ढेपे साहेबांचं सानिध्य लागलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच आम्ही परमार्थाचं थोडंफार बाळकडू आम्हाला मिळालेलं आहे. कायमच साहेबांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं. आज साहेब रिटायर होत आहे, पण साहेबांवर जबाबदारी वाढलेली आहे की जे नवोदित वारकरी संप्रदायाचं कार्य आहे अतिशय उंचीनं साहेबांना करायचं आहे. जरी बँकेचं काम आटोपलं असलं आणि बँकेत सुद्धा काम करताना साहेबांनी अतिशय आदर्शवत काम केलं. आम्ही सोसायटीचं काम करत असताना जर बघितलं तर अतिशय कष्ट करण्याची साहेबांची एक मेहनत करण्याची एक उंची होती. नेहमी सोसायटीत येणे, बँकेत समजून सांगणे, कस्टमरशी व्यवस्थित बोलणे आणि अतिशय गोड स्वभावाचं हे व्यक्तिमत्व आज शाखेतून रिटायर होत आहे. खरंच एक दुःखद जर आम्हाला वाटत आहे, पण आज त्यांच्या परिवारासाठी खूपच चांगला क्षण आहे, कारण साहेब त्यांना पूर्ण वेळ भेटणार आहे.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मी आमच्या परिसरात भरपूर कार्यक्रम होत असतात महाराज, पण माईकवर कधी बोलत नाही. पण आज ढेपे साहेबांच्या विषयी सांगायला म्हणजे माईक हातात घेऊशी वाटलं आणि साहेबांबरोबर इतकं काही बोलू शकतो मी, न बोलणारा माणूस दोन तीन तास मी बोलू शकतो, एवढा अभ्यास साहेबांचा.
चांगदेव म्हणजे परिचय आम्हाला आलेला आहे.
महाराज हे आपल्या पुणतांब्याला त्यांची समाधी आणि त्यांच्या नावाप्रमाणेच आमचे चांगदेव ढेपे महाराज आहेत. ते महाराज चौदाशे वर्ष जगले. चांगदेव महाराज हे चौदाशे वर्ष जगले, पण साहेबांचं आयुष्य म्हणजे आम्हाला शंभरपेक्षा जास्त बघायला भेटू आणि तुमच्या हस्तेच आम्ही शंभरावी महाराजांची करू. डॉक्टरनी सांगितलं पंच्याहत्तरावी करू, पण आम्हाला शंभरावी बघावी भेटावी, इतकं आयुष्य त्यांना भेटू. कारण असे माणसं क्वचित भागात कमी जन्माला येतात आणि हे देवाने पाठवलेले आपल्यामध्ये एक
मन येते दाटून खूप, मामा शब्द उच्चारताच मन येते दाटून खूप.
संत.
मामाच्या तर गावाला सुख आहे सारे सुख. माझे मामा माझे मामा, माझे विठ्ठल मामा, माझे ज्ञानदेव मामा, माझे चांगदेव मामा, नाव नाव घेता स्मरण होई देवाचे. माझे मामा माझे मामा, माझे मामा बँकेचे साहेब, पण गर्व नाही काही, प्रचिती देई सर्वजण येणारे बँकेत कामी. माझे मामा माझे मामा, चांगदेव मामा दैवी कार्यात सत्यनिष्ठा प्रामाणिकता हीच तर त्यांची ख्याती, त्याची प्रचि प्रचिती आहे सामाजिक शैक्षणिक कार्यातून. माझे मामा माझे मामा, माझ्या मामाच्या गावातून जाते हीच मायेची वाट. माझी अक्का म्हणते नेहमी, माझ्या सार माझ्या भावासारखे भाऊ नाही होणारे आभळाखाली कोणी, माझ्या भावासारखे भाऊ नाही होणारे आभळाखाली कोणी. माझे मामा माझे मामा, सुख संपदा ऐश्वर लाभो, समाजसेवा संत संगती घडो, मामांची गौरव निष्ठा नित्य भरत राहो, हीच प्रार्थना शिवरायचरणी.
म्हटलं तर खरं म्हणजे आता सर्वच वक्त्यांनी या ठिकाणी त्यांच्याबद्दल या ठिकाणी सांगितलेलं आहे.
माझे मामा.
अगदी खराच देवासारखाच माणूस या ठिकाणी जन्माला या ठिकाणी आलेला आहे. आताच कोणतरी वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि बँकेतही त्यांनी या ठिकाणी आम्ही आता सोसायटीमध्ये तळेगावच्या या ठिकाणी काम करतो आणि त्या कामामध्ये त्यांनी या ठिकाणी खरी अर्थाने कोणतंही जरी काम असलं तरी सोसायटीमध्ये येऊन सांगणं असं म्हणजे एकदम अगदी सरळ साधं सोपं आणि अगदी कोणताच गर्व या ठिकाणी त्यांना बँकेत असताना नाही आणि सरळ सरळ काम त्यांनी या ठिकाणी आतापर्यंत या ठिकाणी केलेलं आहे.
ती कोडे पडावी अशी गोड माणसे असतात. तसेच आहेत आमचे मामाश्री, तसेच आहेत आमचे मामाश्री. आदरणीय व्यासपीठ, आपण आज सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित आहात. सर्वांना प्रथम गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे मामा रिटायर होत आहेत, सेवानिवृत्त होत आहे, म्हणजे ते अगदी हरिभक्त पारायण याच्यामध्ये ते रिटायर नाही, अजून रिचार्ज होणार आहे. आणि इतर आपण सर्व मामांचे बहीण भावांचे नाते बघतो, परंतु आमच्या मामासारखे मामा होणे नाही. आमचे मामा म्हणजे अगदी एक लाखात एक मामा आहे. अगदी पंचक्रोशीतील सर्वांना माहिती आहे, परंतु जे नवीन मंडळी आहे त्यांच्यासाठी सांगते मी. अगदी आमच्या मामांनी आमच्या सर्वांना आम्हाला अगदी बालपणापासून तर आमच्या लग्न होईपर्यंत, म्हणजे ते आमचे लग्नच त्यांनी केले. अगदी आम्हाला बालपणापासून सांभाळलं, म्हणजे नुसतं सांभाळणं नाही, सांभाळण्याचे दोन प्रकार असतात, आपलं स्वतःच म्हणून सांभाळणं आणि दुसऱ्याचं म्हणून सांभाळणं. परंतु आमच्या मामांनी अगदी त्यांच्या स्वतःच्या मुलांसारखं आम्हाला सांभाळलं, चांगल्या प्रकारे संस्कार केले, चांगल्या प्रकारे शिकवलं. आज जे आम्ही इथं मी उभी आहे तर ती केवळ आमच्या ढेपे परिवार ढेपे परिवारामुळेच आज आम्ही इथपर्यंत आहेत. की मी ईश्वरचरणी अशी प्रार्थना करते की आमच्या मामांना नुसतंच उदंड आयुष्य नाही तर अगदी चांगल्या प्रकारचं आरोग्यदायी आयुष्य द्यावं, हीच सदिच्छा व्यक्त करते.
हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. आणि या माझ्या तीनही मामांचे नाव असे ठेवलेले आहे, विठ्ठल, ज्ञानदेव आणि चांगदेव. इतकी छान परंपरा आणि इतकं सुंदर असं ह्या फॅमिलीचं व्यक्तिमत्व आणि समाजामध्ये वागताना संस्कार, आदर्श आणि नीतिमूल्य काय असावं हे मला माझ्या मामांकडून नेहमी मी बघत आलेलो आहे. मी अकरावी बारावीला मामांकडे शिकण्यासाठी होतो, तर मामांनी माझा म्हणजे दवाखान्यात नेण्यापासून, वह्या पुस्तकांपासून तर सगळ्या गोष्टी फार माझ्या अंथरूण पांघरुणापासून सगळ्या गोष्टींची काळजी मामांनी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात अगोदर मामींविषयी मी बोलेल का या मामी म्हणजे या अन्नपूर्णा आहे. म्हणजे दारी जो कोणी येईल त्याला जेवण केल्याशिवाय त्या जाऊ देत नाही. चहा, जेवण, नाश्ता सगळ्या गोष्टींची त्या काळजी घेतात. मला असं वाटतं आपण सर्वजण या माझ्या मामींसाठी आपण टाळ्या वाजवणार आहोत.
म्हणून ढेपे साहेबांच्या बाबतीत मी बोलेल. साहेबांनी जे उदाहरणं दिले दोन महाराजांनी, चातक पक्षी आणि बगळा, तर साहेब आमच्या नोकऱ्या बगळ्यांच्या, हा बरोबर बोललंच पाहिजे. कडक कांजी, विना सहकार नाही उद्धार. आम्ही सतत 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 तल्लीन. हा पगार कमी आणि भरपूर आम्ही.
तर त्यांचा आमचा कोणाचा दोष नाही, तो सहकार.
आणि तसंच जीवन आमचंही असावं कधी कधी वाटतं. महाराज, कुठलं व्यसन नाही, दुर्व्यसन नाही, नीतिमत्ता स्वच्छ, सुंदर विचार, सुंदर आचरण, सुंदर संस्कार, सुंदर चालीरीती, संस्कार आणि भजन पठन. कुठं धाब्यावर नाही, कुठं फालतू गल्ली बोळात नाही, वयात पैसा खर्च करण्याची कारण नाही आणि खोटं बोलायचं नाही, त्याच्यामुळे जास्त विचारही डोक्यात ठेवायचं नाही. असं तुमचं जीवन तुमचं जीवन खूप उत्कृष्ट गेलंय, असंच जावं.
ओळखलं जातं आणि हेच मला कायम अ, ओळख असावी सगळ्यांसाठी, हेच मला वाटतं की माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि असंच अ, त्यांनी मा त्यांच्यासोबतचे माझं रिलेशन म्हणजे एकदम मैत्रीपूर्ण, म्हणजे त्यांच्यासोबत मी काहीही गोष्ट असो ती मी शेअर करू शकतो. तसं आता बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मी एकच म्हणेल, बाप नावाचा विठ्ठल पाठीशी उभा असला की आयुष्यात पंढरपूर सहज गाठता येतं. आणि माझ्या या विठ्ठल रखुमाईची साथ मला आयुष्यभर हवी आहे. देवाला एवढंच एक अ, प्रार्थना करतो की त्यांना स अ, त्यांना चांगलं आयुष्य लाभो आणि त्यांचं पुढचं जे करिअर आहे त्यांना वाटेल तसं त्यांनी अ, हे करावं. हे मी सांगण्यासारखं नाहीये, बट मला वाटतं की त्यांना जसं वाटेल तसं त्यांनी ते अ, पुढे करावं.
आज सेवानिवृत्तीचा गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
हे माझी.
खऱ्या अर्थानं ढेपे साहेब आत्ताच बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की ते सेवेतून निवृत्त झालेले आहेत. अजून त्यांच्या हातून परमेश्वराची, सर्वसामान्य जनतेची सेवा घडणार आहे. ढेपे साहेबांच्या बाबतीत एकच म्हणावं, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. अशा पद्धतीचं ढेपे साहेबांचं जीवन आहे. ते पुढील जीवन त्या पद्धतीनं त्यांना शंभर वर्षापर्यंत लाभो अशी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि यशस्वी पुरुषामागे यशस्वी स्त्री असते आणि ते आमच्या ताई, त्या ताईने ढेपे साहेबांच्या बँकिंग सेवा काळामध्ये जी साथ दिली ती खऱ्या अर्थानं अतिशय उत्तम अशी साथ असल्यामुळे ढेपे साहेब कोपरगाव तालुक्यातले, पण त्यांची पूर्ण सर्व्हिस संगमनेर तालुक्यात झाली. आमचा सहकार संगमनेर तालुक्यातला हा त्यांनी अतिशय जवळून पाहिला आणि ढेपे साहेबांना मी आमच्या नेते, लोकनेते, राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं त्यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
दोन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार पंचवीस म्हणजे पस्तीस वर्ष अखंड या ठिकाणी सहकार क्षेत्रामध्ये अध्यात्माची जोड लावून सेवा केली. ही सेवा करत असताना साहेबांचा शांत आणि संयमी स्वभाव आणि त्याला आध्यात्मिक जोड करत असताना मलाही त्यांचा या ठिकाणी सहकार क्षेत्रामध्ये कमीत कमी सहा वर्ष सहवास लाभला. त्यांचं मार्गदर्शन सहकार क्षेत्रामध्ये असं होतं की कोणत्याही क्षेत्रात अडचण येत असो, सहकारामध्ये त्यांनी सोडवण्याचं काम केलं. त्यानंतर मी या ठिकाणी फौजमध्ये जात असताना त्यांनी मला साहेबांनी मला फोर्स केला की भाऊ, या ठिकाणी सहकार क्षेत्र चांगलंच आहे, परंतु देशाकडे तुला हौस आहे, तू सहज देशाची सेवा करण्यासाठी जा. म्हणून असे या ठिकाणी सर्वांना सुखदुःखामध्ये साथ देणं असं व्यक्तिमत्व. आज या ठिकाणी वक्त्यांनी सांगितलं की वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे, ते खरोखर सेवा.
उत्सव आणि ही नारदाची गादी, या नारदाच्या गादीवर ढेपे साहेबांचा सेवापूर्ती सोहळा घडावा हा दूध शर्करा योग आहे. आणि अशा प्रसंगी ढेपे साहेबांचं कार्य खूप महान आहे. बोलण्या अनेक वक्त्यांनी सांगितलं, आपुल्या हित आजूवाशी जागता धन्य माता पिता तयाच्या तयाच्या कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तया सारिक वाटे देवा. याप्रमाणे ढेपे साहेबांनी फक्त सर्व्हिसच नाही केली तर वारकरी संप्रदायाचा वारसा आणि अद्वैताचा अद्वैताचा अभ्यास करून ढेपे साहेबांनी एक चांगली अशी मोठी उंची गाठली. ढेपे साहेबांनी गेल्या दोन वर्षापूर्वीच रिटायरमेंटचा त्यांचा विचार होता, परंतु मी त्यांना सांगितलं तुम्ही रिटायरमेंट घेऊ नका, तुम्हाला हे काम चांगलं आहे तुमचं आमच्या तळेगाव शाखेला असताना. कारण आताच एकदा आता उल्लेख केला का अशा खंडातली नगर जिल्ह्यातली बँक एक नंबरची बँक, आणि अशा बँकेमध्ये तळेगाव शाखेसारख्या मोठ्या परिसरातल्या शाखेचं मॅनेजर म्हणून जे काम जे ढेपे साहेबांनी केलं ते एक महान कार्य केलं त्यांनी. आमच्या तळेगाव सोसायटीची इमारत असेल तर गिरीसाहेब नगर जिल्ह्यात अशी इमारत नाही आहे, बाकीच्या जिल्ह्यात इमारत.
तर ते तुम्ही त्यांनी एक जून ते एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आतापर्यंत तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत खूप जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडली आणि सर्वांना मदत सुद्धा केली आणि खूप जणांना चांगल्या मार्गावर आणण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं आतापर्यंत. आणि त्यात त्यांना असलेली मम्मीची साथ आणि अध्यात्माची जोड पहिल्यापासून होती, त्यामुळे आम्हीही खूप चांगल्या वळणावर होतो आणि आमच्या आईने पण आम्हाला खूप चांगलं वळण लावलं, त्यामुळे आतापर्यंत आम्ही कधीही वाईट असं मार्गाने कधीही गेलो नाही. तसेच त्यांचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आतापर्यंत त्यांचा एकाच गावात नाही तर सगळ्या तालुक्यामध्ये सत्कार होतोय, हीच त्यांच्या कामाची पावती आहे असं मी म्हणेल. त्या तसेच दोघांनाही चांगलं आरोग्य आणि ते दोघंही चांगले आनंदाने राहतात.
मला तर ना खूप सारे ऍक्च्युली सासरे म्हणून नाही तर पप्पा म्हणूनच बोलते. अं, आपण असं बोलतो की one good mother is better than best hundred teacher, but मी असं बोलू शकते की one father one good father is better than best hundred teacher.
अं, आपण असं बोलतो की अं, माणसाचे खरं आयुष्य हे सेवानिवृत्तीनंतर चालू होते. आज अं, पप्पांचा म्हणजे लास्ट रिटायरमेंटचा प्रोग्राम.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वै नमः. नमो जन्मभूमी, नमो कर्मभूमी, नमो ज्ञानभूमी, नमो राष्ट्रभूमी. आज या ठिकाणी माझ्यावर अतोनात प्रेम करणारी सर्व मंडळी, आपणा सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक वंदन करतो, मनोभावे आपणाला वंदन करतो. आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा आलेले योग, आपण मनापासून माझ्यावर केलेले प्रेम, आदरणीय वंदनीय पितृतुल्य असलेले हरिभक्त परायण कीर्तन केसरी पांडुरंग महाराज गिरी, उपस्थित व्यासपीठ आणि आलेले सर्व माझे प्रेम करणारे मंडळी, मी आता जास्त फारसा वेळ घेत नाही, वेळ खूप झालेला आहे. परंतु मी निश्चितच माझ्या जीवन काळामध्ये पस्तीस वर्षाच्या सेवेमध्ये कळत नकळत माझ्याकडून अनावधानाने किंवा माझं वय आता साठ वर्षे झालं, कळत नकळत पत्नीला असेल, मुलाला असेल, भावाला असेल, आई वडिलांना असेल किंवा समाजाला असेल किंवा ग्राहकाला असेल, तर माझ्याकडून कळत नकळत काही जर चूक झाली असेल तर त्यांनी मला मोकळ्या मनाने माफ करावी. त्याचप्रमाणे इथून पुढं सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं की साहेबांचं कार्य कसं असेल तर सर्वसाधारण असेल, फारसं काही नसेल, परंतु एकच वाक्य बोलून जाईल की फक्त गुरुचरित्र, ज्ञानेश्वरी आणि तुकाराम गाथा हे माझे तीन आराध्य दैवत असतील, यावरच माझं पूर्ण जीवन असेल, या व्यतिरिक्त माझं कुठलं जीवन नसेल, एवढी मी आपली या ठिकाणी आपणा सर्वांना ग्वाही देतो. या व्यतिरिक्त माझं जीवन निश्चितच नसेल, निश्चितच अध्यात्माचा असेल, सामाजिक असेल, याच क्षेत्रात माझा सहभाग असेल. कुठल्याही राजकीय क्षेत्रामध्ये मी कधीही जाणार नाही आणि माझा पक्ष जो असेल तो वारकरी संप्रदाय, माझा नेता असेल तो पंढरीचा पांडुरंग आणि माझं मुख्यालय जे असेल ते सोलापूर जिल्ह्यातलं पंढरपूर हे मुख्यालय असेल. या व्यतिरिक्त माझं जीवन नसेल. सगळ्यांना मी पुन्हा एकदा आपण सर्वांनी माझ्याबद्दल खूप प्रेम व्यक्त केलं, आपण या ठिकाणी आलात, खूप खूप धन्यवाद देतो. आता आभार किती मानावे, परंतु काहींचा नामोल्लेख झाला, काहींचा राहिला. ज्यांचा नामोल्लेख झाला ते देव लोक, ज्यांचा नामोल्लेख झाला नाही ते महादेव असतील असं मी या ठिकाणी म्हणेल. पुढील वर्षीचं आमंत्रण याच ठिकाणी देतो. महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये, अगदी कळकळीची मनापासून विनंती. काही वेळातच आपल्याला महाप्रसादाचं या ठिकाणी जेवण होईल, आपण जाऊ नका, आग्रहाची विनंती. या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण.